ग्रामपंचायत दापोली कार्यालयाचे नवीन इमारतीचे उद्घाटन सोहळा गट विकास अधिकारी पंचायत समिती पनवेल समीर वाटारकर, निकिता समाधान खोपकर सरपंच, प्रकाश रघुनाथ जितेकर माजी पंचायत समिती पनवेल यांच्या हस्ते पार पाडण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीतील सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या नवीन ग्रामपंचायतीचं उद्घाटन करण्यात आलं आहे. जी जुनी कार आहे ती टाकून नवीन कार तयार झालेली आहे. काय सांगाल, कसं वाटतंय आज जी पाहणी केली, काय सांगाल आणि कारभार कसं पुढे चालेल?
ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आज मी इथे भेट दिली. ग्रामपंचायतीच्या इमारतीचं कामकाज अतिशय अ, छान झालेलं आहे. अ, एक अ, उत्तम प्रकारची वास्तू इथं तयार झालेली आहे आणि या माध्यमातून ग्रामपंचायतीचा कारभाराला अजून एक नवीन ऊर्जा मिळेल आणि ग्रामपंचायत अधिक सक्षमपणे काम करू शकेल असं मला वाटतं. तरी मी या प्रसंगी ग्रामपंचायतीच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी संपूर्ण ग्रामपंचायत बॉडीला त्याच्या शुभेच्छा देतो.
अं, काय सूचना कराल आणि कसं नियमबद्ध असेल?
ग्रामपंचायतीला सूचना अशी राहील की ग्रामपंचायतीने त्यांच्या वाढलेल्या कामकाजाचा आढावा घेऊन ग्रामपंचायतीच्या बजेटला त्याप्रमाणे तरतुदी करून विशेषतः स्वच्छता, नियमित पाणी पुरवठा आणि महिलांच्या आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी करण्यात येणाऱ्या विविध योजनांची अंमलबजावणी करावी.
सभापती होतात, आज ग्रामपंचायत तुम्ही चालवत आहात, तुमचे सरपंच तुमच्या सोबत आहात. कशा प्रकारे तुम्ही उद्योग आणि ग्रामस्थांसाठी काम करता?
तर आम्ही गा- ग्रामपंचायतीचा कारभार हा चांगल्या प्रकारे चालला आहे. आज दहा वर्षे अं, मी सरपंच जे निवडून दिलेत ते व्यवस्थितरित्या काम करतात आणि ही इमारत अं, एवढं चांगली बांधवली का चांग चांगल्यापैकी काम कामकाज पाहतील.
या त्याच्यानंतर नवीन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. काय भूमिका आहे? नमस्कार आणि तुमचं नाव सांगा.
नमस्कार, अ, माझं नाव निकिता समाधान गोपरकर, सरपंच आहे मी दापोली गावची. आज या ठिकाणी नवीन ग्रामपंचायत अ, चालू आजपासून काम चालू झालेलं आहे.
दोष कसा असणार आहे कामाचा, जो आपल्या नियम तुम्हाला आखून दिलेले आहे, सूचना आहे, त्याच्याकडे कशा प्रकारे भर द्याल आणि महिलांसाठी विशेष काय आहे?